पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special Sheekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी एक उमेदवार देण्याचा निर्णय सकल मराठा समाजाने घेतलाय. लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी मराठा समाजाकडे बडी नावे चर्चेत आहेत. त्यात सोलापूर मतदारसंघातून लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर, उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे आणि मोहोळचे नागेश व्हनकळसे हे इच्छुक आहेत. माढ्यासाठी तब्बल एकोणतीस इच्छुकांनी अर्ज केले आहेत. त्यामुळे सोलापूर आणि माढ्यातून मराठा समाज तगडे उमेदवार देणार हे आता स्पष्ट आहे. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीतील बैठकीत ठरल्याप्रमाणे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून सकल मराठा समाजाच्या वतीने उमेदवार देण्यात येणार आहेत. सकल मराठा समाजाची माढ्यासाठी गुरुवारी तारीख अठ्ठावीस मार्च माळशिरस येथे बैठक झाली. त्या बैठकीत माढ्यातील उमेदवारी संदर्भात चर्चा झाली. यावेळी तब्बल एकोणतीस इच्छुकांनी माढ्यातून निवडणूक लढवण्यासाठी आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी संदर्भात आज सोलापूर शहरात बैठक होणार आहे. मतदारसंघातील मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, सोलापूर शहरातील सकल मराठा समाज बांधव या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत सोलापूरच्या उमेदवारीबाबत चर्चा होणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे माळशिरसमधील नेते उत्तम जानकर, उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे आणि मोहोळचे नागेश व्हनकळसे यांची नावे सोलापूर लोकसभेसाठी चर्चेत आहेत. या तीन नावांपैकी व्हनकळसे हे सोलापूर मतदारसंघातील मोहोळचे आहेत. त्यांनी काही महिन्यांपासून लोकसभा निवडणुकीची तयारी केली आहे. कोणत्या तालुक्यातून किती अर्ज? माढा लोकसभा मतदारसंघासाठी पंढरपूरमधून तीन, करमाळ्याचे तीन, सांगोल्यातून तीन, माळशिरसमधून नऊ, माढ्यातून सात, माणमधून तीन तर फलटणमधून एक अर्ज आलाय. सोलापुरातून लढण्यासंदर्भात विचार करेन जानकर. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर म्हणाले, लोकसभेची निवडणूक लढवण्यासंदर्भात मला मराठा समाजाकडून अद्याप विचारणा करण्यात आलेली नाही. मात्र मला विचारण्यात आले तर मी सोलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासंदर्भात नक्की विचार करणार आहे.